कहने का तो कह दिया, कितना बजाऊं ढोल, एक एक शब्द गए पुरते के अनमोल. भजनेर मुद्दोच रच महाराजू जना भजनेर मजा आवच.
हा
एकोणा जर गाडी हवाई रोड जर पडगी नी सोयरी स्पीड गाडी मारच, पण हामोन कसं को गिअर कमी करताना कसं को स्पीड कमी करणार केल्याचं वीस वीस मिनिटात चान्स रेणू फट फट भजनानं भजल्या बदलणू म्हणजे पायंडे माते बेस हर एक माते मजा आव
हा टाप गिअर घाल गती रोग घाल देण्याचा मजा आव. हा हा
मजा आओ.
भजने आवे के ज्यादा आणि आप पब्लिक एगीच कमी.
हा वा रे वा,
तरी मार वकील भेनोय सुंदर असं मन पुरी खरायो.
शाबास.
आजी मापर एक पॉइंट मार्गो छू.
हा
बाप कलडो याडी नरम आणि बेटी बेटा टिटाळे गच. छोड असली नकली पकड रोची,
असली
ए छोड न
असली पकड रोटी, असली लागे पकड रोटी.
छोड असली नकलीन पकड रोची आणि असली वागे ती आकड रोची.
हा वा रे वा वा.
ए हे बाप कळड आवडी वाते भोकनी
हा या याडी नरम.
आणि मग वकील चुकच हे भोकण्या मग जेत सुनी उची असो बम काही नाही.
हा हा
एना अंकुश महाराज कच तू कतराई जरी पाहिन लको
हा हा कतराई जरी खालडी काढो येर येर खालडी बेरी पडगी चाप कतराई जर काही काय बंद हा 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 की काही
मग जना सुचायू आणि मन पुरी खराय कचू एक पुरी खराय पण उ छोरी मन आध्यात्मिक माईन क्यू पहिल पुरी म्हणजे काय, दुसर पुरी म्हणजे काय, तिसर पुरी म्हणजे काय, चौथ म्हणजे काय आणि पाच म्हणजे काय.
तिसर पुरी म्हणजे काय, चवत म्हणजे काय, पाचवी काय. हम्म
पहिल पुरी म्हणजे शिव,
हा
पहिल पुरी म्हणजे शिव दी की शिवच कणी लागो और सोबत शक्तीच, शिव आणि शक्ती.
हा शिव. हा हा छ
दीच कणी लागो छोरी आजी इशारा दिनी तीन तीन गुण लागो रजव तम सत्व.
तीन सत्व.
तीनच काही का लागो चार चार
हा चार काही. हम्म
चार दे
चार दय अतिकारण महाकारण हम्म
दही. हा हा
स्थूल सूक्ष्म कारण महाकारण.
हा पाच दय चार खाली आणि पाच जर पकडो पाच दय पकड चाहे पाच तत्व पकड हनु मुठी वाळा जरी पकडली तो शरीर पाच तत्व पकड मेलो वेगळी तार पुरी आणि तारा कळडो बाप नरम याडी आणि रिटाळो बाल बच्चा.
हम्म हा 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 पुरी. हा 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 बाल बच्चा.
आवडी बात केळा केळा भौतिक जर तिथे केळावच आध्यात्मिक आजी दोन बसारण तुझू हे हे मत कर तो रात भरे मै ए हे छोड असली नकली पकड रोजी,
हा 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 असली लागे
ए छोड असली नकली पकड
पकड रोटी असली लागे रोटी.
ए मार भेनन मगे ते जतरान
हा हा हा
तू तो काम कर तो खेते म
आहा
एक ताणी कथा तू अटक रोजी
असली मागे हतिया करती
ए तोर असली नकली
पकड रोती असली मागे हतिया करती.
मार भेन आणि म दोयन कसं कसं तळान गे मार भेनो कसं वकील भेनो खेतम मार भेनो एक जण काही हुस किदो दाढी दाढी कतराक जांग्या पेरू करू का लागो आज धोती पेरनू का लागो मार भेनो वकील भेनो धोती पेरलेन खेतेम चले गो आणि मार भेन आणि मग कसं कसं त्रान चले गे मार भेन टेन कच भिया का लागो एक काम कर का लागो जत्रा में घेतो आपण का लागो जिलेबी खावाचाच जत्रा में घेतो भजिया खावाचाच का लागो वर पेक्षा का लागो तू खाय खोमत का लागो एखादी वस्तू लेला का लागो तार भेनो कमी पिसा दिनोच का लागो नान कसो पाच पचास का लागो वस्तू लेलं ना आपण घरे चले जावा का लागो.
हाव हा हाव वा काय हाव हा हाव हा हा आ काय खावाचाच खावाचाच का लागो हाव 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 लेल चले जावा लागला.
मग विचार कीधो पाच पचास वस्तू काही मिळे भा मग जत्रा जत्रा आज भरी वेरी आणि कोणटार ऊपर का जगो नकली नकली साप नकली नकली विचू मन वाटो विचू काही लू मुको विचून बकम देख मेले मुको साप ले लेणू मुको साप लेल दो मार भेनन मग घर डिगऱ्या मार भेनोई खेते अमर मार भेनोई कसो को जत्रा जाया मै हारगी आणि बाजे सोगी मग थोडसे सापे ती रमो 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 आणि मार भेने रका को छाती पर मेल देता आणि चले गो.
हा हा नकली नकली साप नकली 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 वाघ हा हा साप ले ले लेणो ले दो डिग्री हा हा सोगी हा हा
मार भेनोई पको मालम र मार साळो जना मार भाई मी क्या सोबत गोचबा साळो काही नानक्या छेईचा बकम खराबच लाईव्ह येतो सापच लाईव्ह एकला वही नकली लाईव्ह एकला.
हा हा नानक्या सो हा कोडिया हा हा करे जीव हा
छे लोक विचार कर रे छे लोक विचार कर रे बाई मरगी चक बचरी चको साप कना काट खादो चको वीस कतराक चढगो चको छे लोक हैरान आणि बला रे कच चले गो वकील महाराज बला ला मार भेने पक्को मालम र मार साळो गो म्हणजे नकली साप लायच
हा आब का बला रे हा बोला हा हा जरा खोडियाच
मार भेने कचको धोती रानो खोळो खसवळी दो मार भेने छाती परती कचको साप पाडताणी असो फेरायो आणि दी कसरा दूर फेका नाको जना सारी रामेश्वर वाळ केरे आहा हा हाय वकील महाराज बा आवडा सापेन कसो हानु फेराताणी फेका नाको आजे तिके लागो सारी रामेश्वर तांडे मच कोणी जेर जेन खेतारी कतराई साप निकळे का लागो फक्त वकील बला रखा
हा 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 ग फेकारा हा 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 चापेन पाडून फेक दिनो. हा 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 बलाय रोखला.
साप भारी पकडा का लागो पण भगवान यार केळो
हा म्हणे हा चार आठ दने शेजारी घरे साप निकळ.
निकळलो वदनेर नकली र ही असली नस असली नाक साप निकळो आणि लोक केरे भला वकील महाराज ना भारी साप पकडस भला वकील महाराज ना मार भेनोई धोतीर खोळो आणू खसवळी दो आणि घरे जान दिटो वदनेर नकली र आजेर असली र नाक साप रहू कोई वन भाटाती मार मेले कोई वन कसो कानून बरचीती मार मेले बकम रिशेमला मेले आणि सारी रामेश्वर केरे वकील महाराज पकडली थांब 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 माई जावन भाग भाषा असली रणी पकडी वकील महाराज वकील मार भेनो एक केरो अबे, तमेन काही मालम बे
हा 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 बोलाव बला बलाव. हा दिटो हा असली र. हा हावडी हा अंगार रिशे मामेलो. हा वा काही हा ब हा देखिए हा. हा हा, पकड. हा थांबो रे. हा. मग काही भेंडो योगोच काही बे.
मग आगडी पकडतो तो आप छोड दिनो आप
छोड दे
ए हे ई छोडस तो ना चार वाजे तरी चार जरी वाज गे मन पुरी करायची ए, कारण भजन कसं सांभाळ भे नाही आहे नि विषय काय कुठी आठाले रे तू
हा हा हम्म तू बाटी खायची आज वर्ष पाटी. हम्म काय? धीरे भजन बोले
आहे नि विषय काय
कुठी आठाले ना तू कचराय धीरे भजन बोले.
हे रंभा उर्वशी बेतीर भेद कोणी किती रे लय करेल तू भजन शिकोची
काले ना तू कचराय धीरे भजन बोले.
आहे नि विषय काय
कुठी आठाले ना तू कचराय धीरे भजन बोले.
हमारे चालू पर पीढ़ी जाधव ग्राम विकास अधिकारी हमारे साहेबे सामते हमें न सौ रुपया दस भेटी बदल धन्यवाद.
वा.
सेवा भया जेता भर आशीर्वाद.
वा वा.
काले काले भजन शिकमेलोच भेनई तू.
हा?
हा हा पहिलो देखणू जर बात बकणू.
तू वर शिक मेलोची.
के ए
तू नानक्या सो येतो वर देखर भजन शिकगोची आबोनच चमकार.
बार भेनोई केरोच की रंभा आणि उर्वशी जना नायणेन की जना दुर्वास शिको अनु कोणी को भेनोई हा.
हा. हा. हा हा आहा.
जना इंद्र कच आप सेवा देतो न मळगी कलागो पळन मारकन कलागो बकम अप्सराच मारकन बकम अप्सराच अत्रा नाचगाय सुंदर करत तो नाचगाय देखणू केरो आवडच कलागो जना रंभान देखली दो कलागो तिलोत्तमान देखली दो कलागो पण उर्वशीन दिटो कोणती कलागो आणि उर्वशी जना दुर्वासी आणि दिटी कोण देखन काही केले मालम का काही लटा लागो एवढी ताल एवढी एरो का लागो वान वेरो एवढी लटा जा रे काही वान का लागो आणि मने मने विचार करी जना दुर्वासुशी श्राप दिनो काही को दियेरी घोडी बणी रातेर बाई दियेरी घोडी बाणी रातेरी बाई उर्वशी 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 सराप कुंजवने बाई घोडी वेल पार राजा परती आव शिकार कर पण घोडी न रे पड गिरे रे का घोडी न रे पड गिर येती
हा. हा पण हा हा. छ, छ, छ. आवडच कलाव. हा देखली तो कलाव. हा दिटी हा हा वा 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 जरे हाव. कर्री कर्री काही हा. हा बोल भाई बोल. हा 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 बळी रातेरी बाई उरावासे उरावासे
ए उरावासी सरा
अरे
दियरी घोडी बडी दियरी घोडी बडी रातेरी बाई उर्वशी उर्वशी सरापेर पाई सरापेर
रातेरी बाई. हा. बाई उर्वशी पाय.
तो लागो दिय दिय घोडी वीस आणि रात रात बाई वीस पण हे माहिती मुक्त करा वीस का लागो ना साडेतीन नाही
हा. बाई वीस. हा. वा वा. हा.
शस्त्र का अस्त्र अस्त्रच नाही साडेतीन अस्त्रे लढाई वी
हुई.
अस्त्र वेगळेच शस्त्र वेगळेच साडेतीन अस्त्रे लढाई वी एक लागो जना पांडव्यासोबत कृष्ण भगवान यार युद्ध वी वदन तो मुक्ती मळ जाय मुक्ती
वेगळे. हा. हा. विय.
मळ
मळ.
आणि कुंज वनेम कजको घोडी
जाय
हा.
चर्रीच आणि ओत्रामाई राजा कजको से फौज फाटा लेताणी राजागण काही कमी घोडे रे काही डंगी राजा कर डंग देशरो राजा नेपाळ देशरो राजा जन डंगवी डांगवी राजा केरेचा ओरकन कमी घोड कोणी पण ही घोडी सुंदर दिसाई आणि सुंदर दिसार बाद केरो सिपाही न तम सांभळो वाटेना पकडा लाव देख ये घोडी ना न पकडे तो मुंडी काटा ना क्यों रहेगा.
हा. वा. हावनी. हा. वा वा. हावडी. दिसारी. बा. हा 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 हा.
अरे ये घोडी जेरकडे चलगी के लागो और तीर छेद करे माय के लागो हानो असो वचन दिनो ते वचन न माने लागे
तेरी गोरी बाई तेरी बाई उरवासे उरवासे
ए उरावासी सारा आणि राजा आदेश दिनो डांगवी राजा ही घोडी असं कला आणि घोडीन तम पकडो आणि जेरकडे घोडी चली जाय और मुंडी काटे मायक लाग शे घबरागे बिचारे शे घबरागे ए मनक्या नवते खवते रेणू मनक्या मानेम रेणू वात चौकडे बेसगीस करतानी केरो मग येन जुनो भजने आपण पहिलो पहिलो मुकाबला योजना अनिल महाराज प्रल्हाद महाराज जुना मुकाबला होतो जना ही वात निकली मनक्या मानेम पानेम रेणू नवते खवते रेणू चौकडाम बेसगीस करतानी के दे रोचू
हा. वा वा वा. पकडो. हा. हा. घबरागे. घबरा घबरागे. हा. रेणू. हा. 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 निकळी. रेणू. हा.
जमाई का जको सासरवाडी जाऊन केरो मार भेनोई सरी कोर सासरवाडी जाऊन केरो अन जना मार नानी केरी चोल मार नानी केरीच जारोची के लागो पण नव तो खवतो जोक लागो जारोची दे पण नव तो खवतो जोक लागो वकील महाराज वातेन वात मानगो मार याडी जो वात केरीच के लागो वात बरोबरच के लागो नवते खवतेच रेणू करण केरीच तो नवते खवतेच रेणू के लागो पेनार जमाने हम कजको सासरवाडी जाओ तो टांगेती जाओ आणि वकील भेनोई काय किदो मार याडी कीच के लागो नवते खवते रेणू अनु हात्याती फाटे गामानु
हा. हा. रे. केरीच केरीच. काही. हा. जोक लागो. हा. जोक लागो. हा. बरोबरच लागो. हा. रेणुक लागो. जाव. काय रेणू.
हा डिग्यान हाव हा
नवतो खावतो जारो पळत फाटे गामे हांगेर दन कसो को जारे चोरी मेले चक सरा खुड मेले आणि वतेरो नायक कसो को चार थुणी डागळो घालन उचे ती बेटो बेरो बेटा कालेर जो चोरचा आज बी आहे करतानी हनु वाट देखरो.
हा खुडबेले हा सारी रात आगार देख रो.
आणि एवढी मार वकील भेनेन के मेली ती बेटा सासरवाडी जारोची नवतो खावतो जो जारे माईन वाटरू उचे ती नायक बेटो डागळे पण आणि मार वकील भेने हनु नवन जारो नायकच बेटा बरा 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 कालेन जो सरा खुडो जको तूच शिकला कालेन जो सरा खुडो जको तूच शिकला कोणी बापू का लागो माराडी मन की नव्हतं खावतो जो घर जारोच का लागो ती खपकायो बेटा आज्या ती का लागो खास तो खेकार तो अंग जो का लागो म्हणजे अंगेर मन क्या हुशार वेदा हुशार.
हा हाव जारोच जोक लाव हा हा जारो बरोबर. तू चिकलाव तू चिकलाव हा हा जारोज गलाव खपकाय हा हाव जोक लाव वेदा
चालू विषय हमारे ये हमारे सुंदर सिंह बापुरो जमाई अविनाश शिवराम जाधव उपसरपंच सुरेखाबाई अविनाश जाधव राम अविनाश जाधव अश्विनी अविनाश जाधव शेरे समते हमें ना एकावन्न रुपया भेटी बद्दल धन्यवाद.
अविनाश सौ परिवार
नायक रेन वकील महाराजांनी शिकाय नवतो खावतो मत जोक लागो खास तो खेकारतो जोक लागो अंगेर मनक्या हुशार वे जाव.
वा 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 हा बा जोक लागो आगे वेदाच
वकील महाराज वातेन मान लीधो आणि बलडा तो जारो आहा छू पकड
हा ब हा हा वड विठ्ठल महाराज जारो दे पकड. हा
सोयदे बिचारे बुडो मनक्याच थंडी थंडी लागरीच.
हा वा वा
आणि ही वकील महाराज खासतो खेकारतो जारो आणि केतो जारो छू पकड म्हणजे आंगेर मनक्यान हुशार करेर भाई.
जारो जारो हा तू पकड हाव
सारी दनेर वागरी कसो को बाटी खातो कोणी पाणी पितो कोणी
हा परबाती उठो जनार शिकारे वासू शिकार करतो हा
हानू वागर घाल मेलो आप सस्या जाळे पडई पड येरो खेकार नु एक जगो छू पकड हानू केरो सस्या निष्ठेरो वागरी कन मला बेटा बरा बरा परबातीर बाटी कोणती खातो का लागो परबातीर पाणी कोणती पितो का लागो आणि सस्या पडे टायमेन खेकारो का लागो ती खपकाय वकील महाराजन.
आणि येरो बोला एकच योग छान पकड निष्ठेरो हा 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 पिदोक लाव हा हा
आणि वकील महाराजन कच महाराज आबा का लागो आते ती अंगी एक बात सांभाळ का लागो सस्या फसो कोणी तो फसो कोणी का लागो पण मार नुकसान वेगो जो कोई आंगे वाले ती नुकसान न वेणू का लागो एक आते ती तो शिका जाऊन एक बात का लागो एक फसगी एक फसगी म्हणजे एक सस्या फसगो बा दुसर बी सस्या फसेद.
हा हा सामान लाव हा नवेणूक लाव हा दुसर बी फसेद दुसर बी फसेद हा हा फसेद
आणि वकील महाराज सासरवाडी जाणार हानू केतो जरा एक फसगी एक फसगी
हा दुसर बी फसेद दुसर बी फसेद
ये रामेश्वर तांडे माहेर सरपंच गाडी कच किचडे फसमेल एक चाक उचन एक चाक हेट आणि ई केतो जारो एक फसगी एक फसगी सरपंच को वकील महाराज बराबर बेटा काढे तो लगा रोगन चाक लागून एक फसगी दुसरी फसेद दी खपकायो.
हेट हा दुसर बी फसेद दुसर बी फसेद हा फसेद हा
आणि आबा हानू का लागो सासरवाडी जारो तो एक निकळगी एक निकळगी म्हणजे एक चाक निकळगी बा दुसरी निकळे.
हव दुसर बी निकळेद दुसर बी निकळेद हा
अंगेर भाटे गामे तांडे माय आत्री आज नायकळ मरेर नवे ती मरगी नी बलडातो जारो.
हा.
एक निखळगी एक निखळगी तांडेर नायक बेटा बोला बराबर वकील बराबर.
दुसर बी निकळे दुसर बी निकळे बराबर. हा.
आत्री आज नायकळ मरेर नवे ती मरगी कलागो ना आब कारबाणी घबराय घबराय नारीच कलावून केतो हिंडरी कलाव एक निखळगी नायक दी खपको आणि आबा हानू का कलागो सासरवाडी जारो जितो आचो कोणी हुयो
दुसर बी निकळे हा. वा वा वा. आचो कोणी हुयो
म्हणजे नायकळ भाटेगामेर मरगी बा आचो कोणी हुयो हानू केतो जो कलागो आणि वकील महाराज केतो हिंडरो आचो कोणी हुयो.
आ हुयो. जो कला. हा. हुयो.
आणि भाटे गामे माहीत को जो को सरपंच है ना बारा वर्षानंतर एकच छोरा हुयो सोनेसरी को आणि रामेश्वरे वाले हानू पेडा वेटरो केनी पिसा देतो हिंडरो आणि ये केतो जारो आचो कोणी सरपंच कस बेटा बारा वर्षानंतर छोरा हुयो तर आचो कोणी हुयो दी खपकायो.
हा. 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 हिंड्रो. काय जो कोणी हुयो. हा. खपकाय.
आणि जना सरपंच कच अरे तो आचो तो व्याय तो भला तरी मत कर.
काय हाव. मत कर.
एके जागे संत नाम लको महाराज आणि प्रमाण दिनो कर बंदा नेकी का काम हराम का खाना छोड़ दे.
हाव. दिनो. छोड़ दे.
अरे अच्छा किसी का हो नहीं सकता, फूल बनकर सुगंध ना दे सकते हो.
बुराई करना छोड़ दे. कांटे बनकर मत चुभना.
केनी फूल वेताणी वास न देतो आव तो काटा वेताणी तरी मत भुंजा.
आबा आबा मत भुंजोर.
पण हा जास्त ती जास्त काटा वेन भंजरेचा.
हा.
आणि एवढी जर तिथे महाराज विषय महाराज हा डांगी राजा केरो जेरे करेन घोडी जाय वर मुंडी काटे मा ऐकला पण ती हा वेळेती वेळ जारीच बितान आणि राजार करेन चलेगी घोडी बदन परेशान हवे गोरे भगवान राजा परेशान वे गो डांगवी राजा करेन घोडी चलेगी बदन आणि राजा तो केमेलो तो सिपाही न ही वात पडगी मापा राजा पेरे अब कुकाई करू भगवान मग शिपाईन के मेलो तो कलागो जेर करेन घोडी जाय न हाताय वर मुंडी काटली करून कतो कलागो.
भद्रेचा. हा. वा. हा. हा. वर ऐकला. हा. हा. वा भाई वा. वा भाई वा. हा. हा.
पण आब मार करेनच घोडी चलेगी कला आब कुकाई करू आब कुकाई
वा वा. करू.
पण देणार जमाने राजा असेर जसो जबांद उशेर जना राजा विचार कीधो आप काही छे के लागो पण घोडी पकडेरो म्हणजे पकडेरो पकडेरो म्हणजे
हा. हा वसो. हा. हा. पकडेरो.
घोडी दास आंग आंग आणि राजा जारो चोर लार लार हाय रानवे गोरा बाबा परेशान वे गोरे पकडता पकडता राजा बेगो हैरान अंदन ढळिया रोज बदन
हा. वा वा. बोल भाई बोल.
एकाएकी अंधारो वे गोरा बाबा
हा.
अंधारो वे गोरा जंगले. जसो अंधारो हुयो जंगले में घोडी व्यती जगो पणगी सुंदर अशी रूपान देखले ताणी देखले ताणी मन मोहित हवे गोरा वादा काही चमत्कार घडो भगवान.
वा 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 वा
रात परदेसातच घोडी व्यती जको उर्वशी बाई बणगी आणि आत्री सुंदर उर्वशी र आत्री सुंदर अप्सरा राहू आणि जसं सोनं चमकजू चमकरी आणि राजा विचार किदो हबाले हबाले काय असो चमत्कार वेगो भाका लागोय हबाले हबाले काय असो चमत्कार वेगो बा आणि देखले ताणी मोहित वेगो महाराज देखले ताणी मोहित वेगो.
वा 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 बळगी हा हावनी चमकरी चमकरी हा वेगो भाक लागो वेगो हा मोहित वेगो काय हा केरी हा हा रुचू हा मत कर हा
त्याला उर्वशी केरी उर्वशी दुर्वास ऋषीन केरी मग तारकन रुचू का लागो मग तारकन रुचू पण मार पत्तो शिपाई तो मत कर पण तार जो सात फेरा फरन लामेलो जी बाई कर वन सदा पतो मत लागे पतो मत
लागे
तो मग तारकन रुचू तारकन
रुचू
कारण संतांच्या कोड्या एका विलांटीच्या आडे पायरी ती पायरी जर चढेने महाराज खोदत खोदत विद्या आणि खोदत खोदत पाणी जुजू आपण खोद्या जुजू कजको झरा जादा लाभस.
आडे आडे हा आणि खोदत खोदत पाणी हा हा सोडणी दर्शक आपण
नागोराव दीपाजी जाधव इंद्रे सामथे हमें एकावन्न रुपयाचा भेटीबद्दल धन्यवाद. श्रीमती रमणाबाई परसराम जाधव हे हमारी याडी समिती एकवीस रुपया भेटीबद्दल धन्यवाद. हा जीवन कसोच महाराज नाते ती पती ती जीवनच एक भजन लुचू अरे अंगेर भजन का जो टाइम दुचू रेणू माते ती रे रेणू नाते ती
हा मारे
बोलाडू नाते ती रे लाडाडू माते मारो रहेगा मारो ए माता भाजी ती करा शाबास. ए बोली आता बोल कोई केळू न झूठे अरे आती जागा देखल बेस कोई केळू ना उठ चाल बोलाडू ना देती रे शब्द को संभाल कर बोलिए, शब्द को हाथ नहीं पाव.
पाव.
एक शब्द से अमृत बरसे, एक शब्द से घाव.
एक शब्दों से घाव. घाव.
प्रेमेर बोले महाराज.
हाव.
अबे लोग आपण जो भजन हुयो, प्रेमेर भजन हुयो, करतानी से समाधानचा निका कधी कधी देख रेचा हा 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 मुंड्याती बोली बोलाचा मीठ मीठ आणि पेटेरे बाई घालन कपट.
हाव. हुयो हुयो. हा. हा बरं. हा हा मीठ घालन कपट.
मनक्यार केरी मन न दुखडो वोन कच भजन महाराज.
हा. भजन
भजन ऐसा गाइए चाहिए उसमें सार, आणि गांडू भडवे भाग चले, सुरवीर करे सळगार.
सार. हा.
ये माई विकार काढून फेकदा महाराज.
सुनगा. हा मग तो केरो तो कत झिगला फाटच को आज तारो फाटो कोणी.
तू काही प्रेमेर मनक्याच भजन.
हा हा.
आता आपण भानगाळी करलिया सवार से जाग जाग भळे वाचा आणि मनक्या जीवन कसं एकच बार एक वेळा आता जर लढलिया आता मग महाराज वकील महाराज भांडलो, वकील महाराज मन भांडलो, तो हमारे सुंदर बापून का जो मोक्ष मळ जाव मळ जाव
हावनी. हावनी. हा. वा वा वा. हा. कशेर म्हणायचं मोक्षही मिळेनी फोक्षही मिळेनी.
काही कुमळी येपच
हा तमने बोलाय ती थोडा मोक्ष मळ जाय वाळो.
हमेन भलाई ती मोक्ष वे सासीच मोक्ष वे
होडी. हा इथून बोलायर मध बोलाव पण जीवता पडे माच खराव याडी बापे.
बरोबर केलं.
हा.
सेवाच करनो आणि से महाराज कसं सेवा करो सेवा करो, पण सेवा करो तो कुणस केतू काही तमेन म्हणून बाजे पर बसारन बाटी पाणी तीन टाइम देर वन सेवा केली.
करनो हा. कु काही पगच पकडन बे बे बेटे आ,
पगच पकडन बेटरे वन सेवा केली. झोळीम घालन हालाय वन सेवा केली.
हा.
सेवा कच केली केतू तमेन दी टाइम साज आणि परवाती याडी बाप जन घरे माहीरच आणि आपण भारगामे ती कधी ती जरी आई नाही आत्राच के देणू ए या तू बाटी खालदी काय ए बा ओ नाही जर खाते हा बेटा खालदे म्हणजे पेट धाप जा उस सेवा रच पण हमार हानूच आहे.
हा. दी टाईम परवा. हाव. हा. हाव. आई काय ये या बा बाटी खालदो काही. हा पण हानू कत या हानू कत कच सात आठ एक ताटिया काट मेले वेजू उंदरो गचप चले जास
हम जीवता पण ठोकरेचा आणि मरजार बाद ठोकरेचा.
आणि मर जायर बा धोकरे हा.
जीवता पण हमार सेवा आहे, मरजार बाद बलाव प्रकाश महाराज ना, बलाव वकील महाराज ना,
हा. बलावा कोस महाराज बलावा आजी विठ्ठल महाराज <laughs> तमार कोई मोक्षेन वाट लगा दे रे.
जसं हम हम आता काही हम आता काही मोक्ष लगा दे रे.
हाव.
बाप जीवता पण बिडी मागच बिडी.
बीडी.
ए बेटा मन बिडी पी वाटरो जरी कटाला
हाव. कनाई कोणी दस रुपयार लान दिली.
जना दस रुपयार बिडी कोणी तरा बाप को बाप ए बेटा मन पुडी खाऊ वाटरोच मन सीतार पुडी लाद कना एक का करा कोणी लान देणं.
पुडी खाऊ वाटरो. हा कनाई पाच रुपयार लान कोणी दिली. हा बर.
बाप को मन दारू पी वाटरोच कनाई दारू लान कोणी परा मरजार बाद लाख लाख रुपयार थडो आणि सेन किय मार बाप तो दारू पितो तो, मार बाप तो पुडी खातो तो
हा. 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 थडो किये मारबाप बीडी पितो तो हा ले जान भाटा म्हणून अंग मेलिये काही भाटा खावच कती खालेन कती हांगोच भाटा.
जीवता पण खरा आहे कोणी. हा मरजार बाद सेवा करताना एक भजन बळा येतो मग बेटा जीवता पडे बाई बापे नको अरे मार
आ हा हा काय अरे रे बोलू ना दोघा बारी घराय रे कोळा
ए वरी तेरावी
बाबू दिना.
वा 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 वा.
पड गया.
जीवता बापा किद्या किद्या चढा
हा हा हा
अरे याडी बापा मरगे काठे जोडी ती बकरा पचा बकरा काटा काही पाय दोरे नायका
वा भाई वा वा भाई वा.
करा काही पाय दो जरा
बेटा जीवाला बाय मायारी बाबेला दोघा मारे फोडून दोघा
कबाजी
कराय रे कोळा
ए वरी तेरावी
बाबू दिना.
शाबास. बेटा जीवता पुढे याडी बापेन ठोकर मरजार बात कोणी टकडी बाटी खराय कोळ
ठोक फोटून धोक वर तेरी धन धन बुंदी तळ तळ.
पचोर तेरी बुंदी तळ. हम जीवता पळम किद्या चळ करा आणि याडी बाप मरग्या काटे कनाई बापेन पाव किलो बोटीलान खराय कोणी मरजार बाद दीदी बकरा जोडपा पच कळजो चढाय बस सळोई चढाय.
हा जोडी ती बकरा. हा बेसनी. हाव हाव चढाय. हा पदर्शक दारू रेडे.
हमार जीवता प्रेम सेवा हुई कोणी मरजार बा याडी बाटी
हा हा हाव. हा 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 बेडा जीवना मारे मायारी बाबेरा दोघा बारा जाए मादारे फोडून दोघा थोडी नगारी बारी घराय रे कोळा मोदीना जाओ
वेळे राबागी हुई सेवा आताच मारे सेवा समाप्त करतो. जय सेवालाल, जय श्री.
पूर्ण विराम.